नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त सुक्या खोबऱ्यापासून लाडू करणार आहोत. त्यासाठी बघा मी या ठिकाणी पाव किलो खोबरा घेतलेला आहे आणि सुका खोबरा आहे. याला मी अगोदर स्वच्छ पुसून घेतला आहे कापडाने. तुम्ही कोणत्याही सुती कापडाने वगैरे किंवा ओल्या कापडाने याला पुसून घेऊ शकता. मी यांना पुसून घेतलेलं आहे पाठून आणि पुढून. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला सुक्या खोबऱ्याचे जे आहे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला लाडू वळायला सोपे जातील. अशा प्रकारे पातळ पातळ काप तुम्ही करून घ्या. अशा प्रकारे ह्या दुसऱ्याचा पण आपल्याला असंच काप करून घ्यायचं आहे. एक नारळ झालेला आहे. अशाच प्रकारे मी ह्या दोघांचे पण असे पातळ पातळ काप करून घेत आहे. तुम्ही असेच काप करून घ्या.
ज्यांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी हे लाडू खूप पौष्टिक आहेत.
आता यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला याची. हे पहा, अशा प्रकारे बारीक केलेली पावडर आहे. आता याच प्रकारे मी उरलेले जे आपले खोबरे आहेत त्यांची पावडर करून घेत आहे. हे पहा, पाव किलो खोबरा मी असा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. हे पहा, पाव किलो खोबऱ्यासाठी एक वाटी मनुके घेतलेले आहेत मी. वजनी म्हणत असाल तर 150 ग्रॅम आहेत हे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे मी. याच्यामध्येच बघा काजू आणि बदाम घातलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स जे आहे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि याची पुन्हा मिक्सरला आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, बारीक असं वाटून घेतलेलं आहे आपण. वाटण हे जे आपण वाटून घेतलेले ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मनुके थोडे चिकट असतात, थोडंसं वाटायला त्रास होतो. आता हे मिश्रण जे आहे आपल्याला सगळं कोरडे त्याला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला जर मनुके नसेल वापरायचे तर तुम्ही या ठिकाणी गूळ किंवा खारीक वापरू शकता, त्याने पण चांगलं बाइंडिंग येईल. हे फक्त आपल्याला असं व्यवस्थित असं सगळं लाडूमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, फक्त एका मिक्सरमध्येच आपलं सगळं काम झालेलं आहे. मिक्सर फिरवला आणि आपले लाडू तयार झाले. खूप झटपट अशी रेसिपी आहे बघा, आणि खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळामध्ये तयार होते. आपल्याला एक्स्ट्रा तुपाचा वापर करायची आवश्यकता नाही, कारण हे ऑलरेडीच ह्याला तेल असतं, ह्याला सुक्या खोबऱ्याला पाहू शकता तुम्ही, माझा हात तेलकट झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तुपाची आवश्यकता लागत नाही. आणि हे लाडू जे आहेत चवीला पण खूप छान लागतात. पहा, आपले मिश्रण तयार आहे. तर लाडू वळण्यासाठी बघा मी या ठिकाणी वाटी घेतलेली आहे आणि या वाटीमध्ये टाकत आहे, जेणेकरून काय ना आपले लाडू जे आहे सगळे एकसारखे एका आकाराचे तयार होतील. त्यासाठी अशी वाटी तुम्ही तुमचं कोणतंही साहित्य घेऊ शकता आणि म्हणजे काय होईल, आपले लाडू जे आहे ते एका साईजचे तयार होतील सगळे. पहा किती मस्त असं वळत आहे लाडू, पाहू शकता तुम्ही किती छान असं तयार होत आहे बघा एकजीव. ना तूप लागला आपल्याला, ना साखर लागली, ना गूळ लागला. बघा किती झटपट तयार झाले आणि किती मस्त. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती मस्त असा लाडू वळलेला आहे बघा आपला. जसा तुम्हाला आकार हवा आहे छोटा मोठा त्याप्रमाणे तुम्ही असे लाडू वळून घ्या. बघा हात पण माझे पूर्ण तेलकट झालेले आहेत, नारळाचं तेल सुटलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही लाडू तयार करा. आता उरलेले जे आहेत लाडू मी असेच बनवत आहे. हे पहा, आपले लाडू तयार आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत आणि सगळे एकसारखे झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला याच्यामधला एक तोडून पण दाखवत आहे.
पाहू शकता बघा, आतमध्ये पण किती छान दिसत आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये बनतो आणि खूप झटपट तयार होतो. पहा तुम्ही लाडू. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.